नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण यंदाची ई पीक पाहणी केली का? केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण शेवटची तारीख आहे चौदा सप्टेंबर. लक्षात घ्या, शेवटची तारीख आहे चौदा सप्टेंबर. तत्पूर्वी आपण आपल्या शेतात जाऊन आपल्या पिकाचा पेरा ई पीक पाहणीद्वारे नोंदवावा, जेणेकरून तो पीक पेरा आपल्या सातबारावर नोंद होईल. असं नाही केलं तर यावर्षी आपण पीक विम्यापासून वंचित राहू शकाल, कारण यावर्षी पीक विम्याबाबत जो शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये स्पष्ट नमूद केलेले आहे की आपली जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर आपणास विमा मिळणार नाही. तसेच अतिवृष्टी अनुदानाबाबत सुद्धा अडचण येऊ शकते. याशिवाय आपल्याला पीक पेरा कर्ज काढण्यासाठी आवश्यक आहे, जमिनीची विक्री करण्यासाठी पीक पेरा आवश्यक आहे. असे एक ना दोन नाफेडमध्ये विकण्यासाठी आपलं जे पीक आहे ते हमी भावामध्ये विक्री करण्यासाठी सुद्धा पीक पेरा आवश्यक आहे. सोलारसाठी पीक पेरा आवश्यक आहे. आपण पीक पेरासोबतच विहीर, बोर आणि झाडाची नोंद करू शकता. तर आपण जर नोंद नाही केली तर या सर्व सेवांपासून आपण वंचित राहू राहताल. त्यामुळे लवकर ई पीक पाहणी करा आणि ई पीक पाहणी करण्यापूर्वी जर आपल्या मोबाईलमध्ये आधीच जर ते ॲप असेल तर ते काढून टाका आणि नवीन अपडेटेड व्हर्जन आलेली आहे ते ॲप इन्स्टॉल करा. पूर्वीचं ॲप अपडेट करू नका, त्यामुळे तांत्रिक अडचण येऊ शकते. पहिलं ॲप काढा, गुगल प्ले स्टोअरवर जाऊन नवीन ॲप डाउनलोड करा आणि प्रत्यक्षात ई पीक पाहणी कशी करायची याबाबतचा व्हिडिओ आमचे सहकारी मित्र परमेश्वर वैद्य सरांनी तयार केलेला आहे. आता यानंतर आपण हा व्हिडिओ पहा आणि त्यानुसार आपल्या शेतात जाऊन ई पीक पाहणी करा. तर सोबतच आता आपण हे व्हिडिओ पाहून घेऊया.
ई पीक पाहणी कशी करावी याविषयी मी आपणास थोडक्यात माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरमधून ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करावा. तुम्ही फक्त ई पीक पाहणी असं टाकलं की तुम्हाला हा ई पीक पाहणी ॲप येतो. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल केला असल्यामुळे तो येतो. ओपन करावा. ओपन केल्याच्यानंतर पिकाची माहिती, आपण आपली नोंदणी केली नसेल तर नवीन खातेदार निवडा या पर्यायावरती क्लिक करायचे. वरच्या साईडला बघा, इथे पिका नवीन खातेदार निवडा. आपणास नवीन खातेदार निवडायचा आहे काय? होय म्हणा. होय म्हटल्यानंतर आपण नवीन खातेदार इथं नोंदवा म्हणून एक लिंक आलेली, या ठिकाणी टिक करा. आपण आपला जिल्हा निवडा, आपण आपला तालुका निवडा, समजा लातूर आणि या ठिकाणी आपण आपले गाव निवडा. या ठिकाणी निवडले, पुढे जा. पुढे जा गेल्याच्या नंतर आपण गट क्रमांक यावरती क्लिक करायचं. या ठिकाणी गट क्रमांक आणि आपला जो गट नंबर आहे तो टाकून घ्या. आपला गट नंबर आहे एकशे अडतीस आणि शोधा करा. शोधा केल्याच्या नंतर आपल्याला त्या गटामधले सर्व खातेदार या ठिकाणी दिसून येतात. तुमचं जे नाव आहे, समजा आता माझं माझ्या बंधू भावाचं नाव आहे ज्ञानेश्वर श्रीधर वैद्य, याला क्लिक केलं आणि पुढे जा केलं. पुढे जा केल्याच्या नंतर हे येतं या ठिकाणी नोंदणी अर्ज नोंदणी झाली, पुढे जा करा. आता या ठिकाणी यशस्वी तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाला आहे, ठीक आहे म्हणा. त्यानंतर या ठिकाणाहून आपण नोंदणी केलेला खातर सर्वात शेवटी येतो. आपण जेवढे केलेत तेवढे सर्व येतात. या ठिकाणी ज्ञानेश्वर श्रीधर वैद्य आले या ठिकाणी आणि या ठिकाणी ह्या बाणावरती पुढे जायच्या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या डॅशबोर्डवरती येत होतं. या डॅशबोर्ड बोर्डवरती पिकाची माहिती नोंदवा, दोन नंबरचा भाग, कायम पड चालू पड नोंदवा. जर तुमचं शेत कायम पड असेल तर एक नंबरच्या ह्याच्यावरून नोंदवायचं, कायम पडीत असेल तर. जर पिकाची माहिती नोंदवायची असेल तर दोन नंबरच्या ह्याच्यावरून, बांधावरील झाडे नोंदवायची असेल तर त्या ठिकाणाहून तीन नंबर, माहिती साठवली नाही पुन्हा अपलोड करायची असेल तर ह्याच्यावरून करायची. आणि बांधावरील झाडे नोंदवा या ठिकाणाहून तुम्हाला तुमच्या विहिरीची बोरची नोंद पण करता येते. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं पीक माहिती नोंदवा, दोन नंबरवरती क्लिक केलं आपण. <clears throat> या ठिकाणी तुमचा जो खाते नंबर आहे तो बाय डिफॉल्ट येतो. जर तुमचे एकापेक्षा जास्त खाते असतील त्या गावामध्ये तर ते पण त्या ठिकाणी येतात. तुमचे गट जर एकापेक्षा जास्त गट असतील तर या ठिकाणी सर्व गट येतात. आपल्याला एक एक करायचं. आता या ठिकाणी एकच गट आहे. एकूण क्षेत्र आलं. हंगामाला हंगाम आपल्याला खरीप निवडायचा आहे. या ठिकाणी पिकाचा वर्ग, पीक कसं आहे तुमचं, एक पीक आहे की मिश्र पीक आहे. आता समजा सोयाबीन तूर असेल तर एक दोन चार वळी सोयाबीनच्या आणि दोन वळी तुरीच्या असतील तर आपण मिश्र निवडणार. फक्त सोयाबीन असेल तर आपण एक पीक निवडणार. आता मिश्र पीक एकच पीक आहे, आपण एक पीक निर्भेळ पीक एक पीक निवडलं. त्या ठिकाणी पिकाचा प्रकार, पीक आम फळबाग आणि पीक असतं, तर या ठिकाणी आपण पीक निवडणार आहेत.
त्यानंतर काय पेरलं ते स निवडायचं. आता सर्च करायला वेळ जातो म्हणून इथं सो सोया टाकलं की सोयाबीन आलं. या ठिकाणी सोयाबीन निवडलं. आता या ठिकाणी संपूर्ण सोयाबीन पेरलं असल्यामुळे संपूर्ण क्षेत्रावरती क्लिक केलं आहे आपण. संपूर्ण सोयाबीन. जलसिंचनाचे साधन निवडा. आता हे कोरडवाहू आहे आपलं सोयाबीन हे पीक कसं आहे, कोरडवाहू आहे, आपण त्याला पाणी वगैरे काही देत नाही. पेरणीचा दिनांक आपण जूनमध्ये पेरणी केली ती एक अठरा तारखेला. ओके, आणि पुढे जा केल्याच्या नंतर आपल्याला सांग दाखवतो तो आपला गट नंबर दाखवतो. हे आपण त्या गटामध्ये कुठे उभा राहिलो त्या ब्लू डॉटनं दाखवतो, या ठिकाणी दाखवते बघा. तर ओके, आणि या ठिकाणी शेवटी आहे पुढे जा, आणखीन एक बटन आहे अद्ययावत करा च्या पुढे. अद्ययावत जर तुम्हाला करायचं असेल तुमचं लोकेशन तर अद्ययावत बी करून बघू शकता तुम्ही. पुढे जा. या ठिकाणी आपल्याला दोन छायाचित्र घ्यायचे आहेत आपल्या शेताचे. तर आपण या ठिकाणी एक पूर्ण असा पूर्ण शेत शेत शेताचा एक फोटो घ्यायचा. ठीक, आणि दुसरा जो फोटो आहे तो आपल्याला एक क्लोजमध्ये घ्यायचा असतो, तो पण आपण या ठिकाणी घेतलेला आहे. ठीक आहे. या ठिकाणी पुन्हा नंतर वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. टिक बॉक्स जो आहे फोटोच्या खाल्ल्या साईडला डाव्या कोपऱ्यामध्ये जो आला त्याला आपण टिक करायचं. हां, अचूक असल्यावर घोषणा करीत आहे आणि पुढे जायचं. तर आपल्याला हा आपली ई पीक पाहणी साठवली, पिकाची माहिती अपलोड झाली आहे. आणि हे अपलोड झालेली माहिती आपल्याला चुकल्या वाटलं तर आपल्याला अठ्ठेचाळीस तासामध्ये दुरुस्त करता येते. तर या ठिकाणी बघा, ह्या वरच्या कोपऱ्यामध्ये पिकाची माहिती पहा, उजव्या कोपऱ्यामध्ये पिकाची माहितीवर क्लिक करायचं आणि इथे एक दुरुस्ती करा किंवा नष्ट करा. भरलेली माहिती बी नष्ट करायची असेल तर आपल्याला नष्ट करता येते अठ्ठेचाळीस तासामध्ये, आणि जर हे नसेल तर दुरुस्त करता येते. धन्यवाद.
अशा प्रकारे आपण आपल्या शेतात जाऊन ई पीक पाहणी पूर्ण करावी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचविण्यासाठी व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करावा. धन्यवाद.